नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्राच्या बॅचमधून कशा पद्धतीने परीक्षेमध्ये प्रश्न येतात ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, नुकत्याच झालेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला कृष्णदेवराय या विजयनगरच्या राज्याविषयीचा एक प्रश्न जो आहे तो परीक्षेमध्ये आलेला होता. तर त्याच्यामध्ये बघा, कृष्णदेवराय यांच्याशी संबंधित योग्य विधानं ओळखायला सांगितली होती. विजयनगरच्या साम्राज्याचा सत्ताधीश कृष्णदेवराय यांनी अमुक्त माल्यदा हा काव्यग्रंथ लिहिला होता. बॅचमध्ये आपण अभ्यासत असताना मी तुम्हाला विथ इमेज सांगितलं होतं की अमुक्त माल्यदा हा ग्रंथ जो आहे तो कृष्णदेवरायाने त्या ठिकाणी लिहिला होता. त्याचबरोबर बघा, आंध्रभोज ही पदवी त्याला म्हणजे या राज्यात संबोधलं जायचं, तर आंध्रभोज आपण इथं बघितलेलं होतं. ठीक आहे, त्याला आंध्रभोज सुद्धा त्या ठिकाणी म्हणायचे. पेद्दन्ना हा तेलुगू कवी त्याच्या दरबारामध्ये होता. आपण अष्टदिग्गज कवी त्याच्या दरबारातले पाहिलेले होते, तिथं तुम्हाला मी पेद्दन्ना सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेला होता. आणि इतर आठ कवींची सुद्धा मी तुम्हाला नावं जी आहेत ती बॅचमध्ये सांगितलेली होती. इतकंच नाही तर कृष्णदेवराय हा संगम राजघराण्यातील होता असं इथं म्हटलेलं आहे. त्यामुळे हे विधान काय होतं, चुकीचं होतं, कारण की कृष्णदेवराय हा तुलुवा राजवंशाचा शासक होता. ओके, तर मात्र इथं जर आपण बघितलं विजयनगरच्या साम्राज्यावर वेगवेगळ्या चार वंशाच्या शासकांनी राज्य केलं होतं, त्यापैकी तुलुवा वंशाचा शासक कोण होता, कृष्णदेवराय होता. इथं संगम म्हटलेलं होतं, त्यामुळे ड चुकीचं होतं. उत्तर असेल अ ब क, पर्याय क्रमांक तीन मध्ये या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळून जातं. धन्यवाद.